चला आज आपण बनवूया उलटा वडापाव आणि एकदम टेस्टी आणि चटपटीत बनवला आहे. तर 2-3 लेयरचा आपण हा वडापाव बनवला आहे बघा. चला रेसिपीला झटपट सुरुवात करू. बरोबर हिरवी चटणी आणि टोमॅटो केचप आहे. आपण हिरव्या मिरच्या पण तळल्या आता. तर चला झटपट अशी रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला पहिलं म्हणजे बटाट्याची भाजी लागणार आहे वडापाव बनवण्यासाठी, ती बनवून घ्यायची. त्यासाठी आपण 2 चमच तेल टाकले. तेल गरम झालं की 1 चमच राई टाकूया. राई छान तडतडली की 7-8 कढीपत्त्याची पाने टाकूया. एक कांदा बारीक चिरून घेतलाय. कांदा गुलाबी रंगावर आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी फास्टच ठेवली इथे. बारीक चिरला की पटकन असं फ्राय होतो कांदा. कांदा आपला व्यवस्थित भाजलाय. आता इकडे मी हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा बनवून घेतलाय, मिक्सरला फिरून घेतलाय बघा. तर तुम्हाला भाजी किती तिखट बनवायची त्या हिशोबाने तिखट टाका. मी 1.5 चम्मच एवढं टाकले. कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली, 1 चम्मच हळद, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि बटाटे आपण छानपैकी असे उकडून घेतलेत बघा, थंड झालेत पूर्ण, त्याचे सालटे काढून घेतलेत. तर हे 6 बटाटे आहेत मीडियम साईजचे आणि वजनाने अर्धा किलो आहे. तर बटाटे अशा हाताने आपण मॅश करून टाकू. त्यानंतर आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचे. तर तुम्ही याला किसून घेतले ना तरी चालेल, कद्दूकस करून, पण एकदम असे शिजलेले आहेत गाळ. तर हे फक्त आपण मिक्स करतानाच हे पूर्ण व्यवस्थित सॉफ्ट होतील बघा. आता चमच्याच्या पाठच्या साईडने असं थोडंसं दाबलं तरी पण हे व्यवस्थित मॅश होतील. एवढे व्यवस्थित आपले बटाटे शिजलेले आहेत. मीठ टाकल्यानंतर हे भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला गॅसवर ठेवायची. तुम्ही तर हवं तर मॅशरनी पण याच्यात मॅश करा कढईमध्ये. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली. 2 ते 3 मिनटं झाले गॅसवर. आता आपण गॅस बंद करूया. बघा एकदम मिक्स झाली व्यवस्थित आणि पूर्णपणे भाजी थंड करून घेऊया आपण. गॅस बंद केला आहे. आता इकडे आपण घेतले बेसन पीठ 1 कप, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर बेसन पिठाचा घोळ बनवून घेऊया आपण आधी, भाजी थंड होती तोपर्यंत. त्यानंतर इथे 1 चम्मच ओवा घेतलाय. ओवा पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
हळद टाकायची. हळद थोडीशी टाकली मी, हाफ चम्मचपेक्षा पण कमी टाकली. आता इकडे आपण पाणी घेतलं एक ग्लास, तर इथे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं गोळ बनवून घ्यायचं आहे. तर एकदम पातळही नाही करायचं आणि एकदम घट्टही नाही ठेवायचं. तर इथे ते आपलं 1 कप बेसन पिठाला अर्धा ग्लास एवढं पाणी लागलेलं आहे. वजनाने बेसन पीठ 150 ग्राम आहे. बेसन पिठामध्ये पाणी थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. थोडं थोडं टाकूया म्हणजे तुम्हाला मेजरमेंट कळेल. एकदम टाकलं तर पातळ होईल, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि एकाच साईडने असं व्यवस्थित फेटत राहायचं आहे. म्हणजे याच्यात एअर पकडली ना तर हे सॉफ्ट पण होतात, आपला वडा एकदम खुसखुशीत असं बनतो. 2-3 मिनटं याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा बेटर आपलं एवढं छान असं मिक्स झालं आहे व्यवस्थित. आणि पूर्ण अर्धा ग्लास याला पाणी वापरलं आहे आपण. आता साईडला ठेवूया. इकडे ब्रेडचे स्लाइस घेतले. आता वडापाव म्हणलं तर मी इकडे ब्रेडपासून बनवून दाखवते तुम्हाला. तुम्ही अख्खा पाव घेतला तरी चालेल आणि ब्रेड मी अख्खा नाही घेणार आहे. तर असं वाटी आता ग्लासाने आपल्याला असं फक्त मधला गोल भाग घ्यायचा आहे. तर मी ते ग्लासाने घेते. वाटी थोडीशी मोठी झाली तर आपण इथे ग्लासाने असं कट करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. हे बघा असे व्यवस्थित असं गोल कट करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही आहोत अख्ख्या स्लाइसमध्ये असं बनवलं तरी चालेल. चला असं पटापट मी बनवून घेते पहिले. आणि हे कडा वायाला जात नाही का, ते तुम्ही तळू शकता बेसन पिठामध्ये, खूप छान लागतात ते पण कुरकुरीत होतात. तिकडे आपले सगळे स्लाइस बनवून झाले बघा. आता एक एक आपल्याला अशी मांडायची, तर 3 लेअरवाला बनवून दाखवणार आहे. तर त्यामध्ये एक एक साईडला आपल्याला याला आपलं टोमॅटो केचप लावायचं आहे आणि त्याच्यावर मी थोडीशी अशी शेजवान चटणी टाकणार आहे, म्हणजे टेस्ट पण खूप छान लागतो. तर टोमॅटो केचपवरच आपल्याला थोडीशी शेजवान चटणी पण लावून घ्यायची. सगळीकडून व्यवस्थित लावून घेतले. आता दुसरी स्लाइस घेऊया, त्याला आपण हिरवी चटणी बनवलेली मी ती लावायची. हिरव्या चटणीची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. अशी व्यवस्थित मिक्स करून लावायची सगळीकडून. आता आपल्याला एक तिसरी स्लाइस घ्यायची. त्याच्यावर आपल्याला जी बटाट्याची भाजी आपण भाजी थंड करून घ्यायची पूर्ण. ती बटाट्याची भाजी बनवून थंड झाल्यानंतर आता अशी आपल्याला भाजी घेऊन याच्यावर लावायची आणि सगळ्या साईडनी व्यवस्थित ठेवायची बघा. अशी जास्त बाहेर नाही आली पाहिजे, व्यवस्थित त्या साईजमध्येच बसली पाहिजे बघा.
आता ज्याला आपण ना हे असं व्यवस्थित पांगून घेतली की जी चटणी लावली ती खाली ठेवायचं, त्याच्यावर आपल्याला ही बटाट्याची भाजीवाला मांडायची स्लाइस आणि असं उलटं करून हे शेजवान चटणी आणि केचपवाले उलटं मांडायचं. बघा तुम्ही असं मुलांना सँडविचप्रमाणे असं कट करून दिलं ना थोड्याशा भाज्या टाकून तरीही मुलं आवडीने खातील आणि दिसायला पण थोडंसं युनिक दिसते. तर बघा चला अशा पद्धतीने झटपट आपण बनवून घेऊया सगळे. तर इकडे आपल्याला 10-15 मिनटं बेसन पिठाला पण झाले. तर एक एक आपल्याला हेच वडा घ्यायचा याच्यामध्ये असा आणि डिप करून घ्यायचं आहे. खालच्या साईडने असं उचलायचं. तेल आपलं व्यवस्थित गरम झालं बघा, तर हे असं कढईमध्ये टाकायचं आहे. आता तो कढईमध्ये पूर्ण डीप नाही झालेला, त्यामुळं आपल्याला चमच्याने असं याच्यावर तेल सोडायचं आहे, म्हणजे वरच्या साईडने पण व्यवस्थित फ्राय होईल पटकनी. आणि वडा असं तेल टाकल्याने फुगतो पण खूप मस्त, छान असा टम्म फुगतो. आता याचा कलर चेंज होईल बघा, गरम तेल आहे ना त्याचा लगेच कलर चेंज होईल वरून. हे बघा याचा कलर लगेच चेंज झालाय. पलटी करून घेऊया हलक्या हाताने. आणि दोन्ही साईडने आपल्याला छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे बघा मस्त असा कलर आलाय. आता काढून घेऊया. जेव्हा तेलात टाकायचं तेव्हाच बेसन पिठामध्ये टाका, आधी टाकून ठेवू नका, नाहीतर मग ते नरम पडेल. हे बघा अशा पद्धतीने लगेच वरून असं तेल टाकायचं पटापट. तर आपले वडे बनवून झाले बघा. तर 3 वडे बनलेत आपले तेवढ्या स्लाइसमध्ये. मी तुम्हाला एक कट करून दाखवते बघा. बघा किती मस्त असा आपला हा उलटा वडापाव तयार झालाय. तर बरोबर आपण हिरवी चटणी बनवलेली, टोमॅटो केचप आहे आणि आपण हिरव्या मिरच्याही तळलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.